कोल्हापूर म्हटलं की डोळ्यांसमोर येतं ते गटातटाचं राजकारण. दूध संघ, साखर कारखाने, बँका आणि सहकारी संस्थांभोवती इथल्या निवडणुका केंद्रित असतात. मग ती लोकसभा असो, विधानसभा किंवा स्थानिक स्वराज्य असो, प्रत्येक गट स्वतःचं वर्चस्व टिकवण्यासाठी धडपडत असतो. या वर्चस्ववादाच्या लढाईतून सुरू होतं ते पाडापाडीचं राजकारण. दोन हजार चौदा पासून कोल्हापुरात अशा राजकारणाला ऊत आलेला आहे. महाडिक विरुद्ध पाटील यांच्यातला संघर्ष दिवसागणिक उग्र स्वरूप धारण करू लागला आहे. अशावेळी आगामी विधानसभा निवडणुकीवर त्याचे काही परिणाम होतील का? दक्षिण कोल्हापुरातील महाडिक विरुद्ध पाटील लढतीत कोण सरस ठरतील, कुणाचा कणका पडेल, कोण डंका वाजवेल, याचाच आढावा आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. कोल्हापूर जिल्हा जसा रांगड्या कुस्तीसाठी प्रसिद्ध, तसाच तो इथल्या राजकारणातल्या कुटील डावांसाठी. दक्षिण कोल्हापूर हा इथल्या राजकारणाचा केंद्रबिंदू. दोन हजार आठ साली झालेल्या फेररचनेनंतर करवीर मतदारसंघाचं विभाजन झालं आणि हा स्वतंत्र मतदारसंघ अस्तित्वात आला. मराठा, ओबीसी आणि धनगर असा संमिश्र मतदार, जवळपास निम्मा शहरी आणि निम्मा ग्रामीण अशी याची भौगोलिक विभागणी. महाडिक आणि पाटील अशी राजकारणातली दोन दिग्गज घराणी या मतदारसंघातून येतात. एकेकाळी एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे शिलेदार म्हणून महाडिक आणि पाटलांना ओळखलं जायचं. परंतु दोन हजार नऊ पासून त्यांच्या सुप्त संघर्षाला सुरुवात झाली. दोन हजार चौदा मध्ये या संघर्षाला वेगळं वळण लागलं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत dhananjay mahadik राष्ट्रवादीकडून रिंगणात उतरले. त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन काँग्रेसच्या सतेज पाटलांनी दिलं. त्या बदल्यात विधानसभेला कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात मदतीचा हात मागितला, पण झालं उलटच. लोकसभेला satej patil गटाने विरोधात काम केल्याचा आरोप महाडिकांकडून करण्यात आला. मग जाहीर सभेत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. या निवडणुकीत dhananjay mahadik विजयी झाले असले तरी एकेकाळचे मित्र समोरासमोर उभे ठाकले. पाठोपाठ दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक लागली. काँग्रेसकडून satej patil यांना उमेदवारी जाहीर झाली, तर महाडिकांनी अमल महाडिक यांना मैदानात उतरवायचं ठरवलं. भाजपकडून तिकीटही मिळवलं. या निवडणुकीत महाडिकांनी सतेज पाटलांचा कणका पाडला. भाजपचं कमळ पहिल्यांदाच दक्षिण कोल्हापुरात फुललं, पण हा पराभव पाटलांच्या जिवारी लागला. पुढे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी पराभवाचा वचपा काढला. काँग्रेस राष्ट्रवादीची युती असतानाही काँग्रेसच्या सतेज पाटलांनी शिवसेनेच्या उमेदवारासाठी काम केलं, त्यामुळे dhananjay mahadik पराभूत झाले. तर विधानसभेला पुतण्या ऋतुराजला पुढे करून satej patil यांनी अमल महाडिकांचा पराभव घडवून आणला.
पुढे भाजपानं dhananjay mahadik यांना राज्यसभेवर घेऊन महाडिक गटाला बळ देण्याचं काम केलं. माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या साथीनं भाजपनं कोल्हापुरात विस्तार केला. शहरासह ग्रामीण भागात कार्यकर्त्यांची मोट बांधली, मेळावे घेतले, घरोघरी संपर्क केला. त्याची प्रचिती यंदाच्या लोकसभा निवडणुकीत आली. जे shahu maharaj दक्षिण कोल्हापूरमधून पन्नास हजारांची लीड घेतील अशी अपेक्षा होती, तिकडे त्यांना केवळ सहा हजारांचं मताधिक्य मिळालं. लोकसभेला दक्षिण कोल्हापुरात शाहू छत्रपतींना एक लाख तेवीस हजार आठशे त्र्याहत्तर मतदान झालं, तर संजय मंडलिक यांना एक लाख सतरा हजार एकशे एकाहत्तर मतं मिळाली. राजघराण्यातला उमेदवार असूनही काँग्रेसला अपेक्षित यश मिळालं नाही. ही बाब त्यांच्या शीर्ष नेतृत्वाला विचार करायला लावणारी आहे. दुसरीकडे dhananjay mahadik यांनी यंदाच्या लोकसभेला घेतलेली मेहनत विधानसभेसाठी कामी येणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा अमल महाडिकांचा पराभव झाला होता तेव्हा काँग्रेसच्या ऋतुराज पाटलांकडे तब्बल त्रेचाळीस हजार मतांची आघाडी होती. पण गेल्या पाच वर्षात हे मताधिक्य कायम ठेवण्यात आमदार ऋतुराज आणि satej patil अपयशी ठरले आहेत. राजघराण्यातला उमेदवार रिंगणात असतानाही दक्षिण कोल्हापूरच्या जनतेनं महाडिकांच्या शब्दाला मान दिला. त्रेचाळीस हजारांची आघाडी सहा हजारांपर्यंत खाली आणण्यात महाडिकांना यश आलं. हे घटलेलं मताधिक्य पाहता आगामी विधानसभेला महाडिक पाटलांचा कणका पाडतील हे जवळपास निश्चित मानलं जातं. तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात कुणाचा विजय होईल? महाडिक पाटलांना पुरून उरतील की पुन्हा satej patil डाव टाकतील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maha M T Bच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.